बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव लांबचा आहे, त्याचे परिणाम दिसायला वेळही लागेल. कबुतरासाठी तुम्हाला बैठका घेता येतात, पण आमच्या लेकरांचा जीव जातोय. तुमच्या दहा जाहिराती बंद करा. तात्काळ राज्य आपत्ती घोषित करून वनविभागाला पुरेसं मनुष्यबळ, साधनसामग्री आणि निधी उपलब्ध करून द्या, असं म्हणत ग्रामस्थांमध्ये असलेल्या या भीतीचा आवाज आज शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी थेट सरकारपर्यंत पोहोचवला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या पाच वर्षीय चिमुकलीच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे आज आले होते. यावेळी खासदार अमोल कोल्हे माध्यमांशी बोलत होते. पाहूयात.
त्या दिवशी कुरुक्षेत्र झालं, परत हे झालं. दिवसाचा हा अटॅक कसा काय झाला?
हां, म्हणजे पहिल्यांदाच असं झालं.
नाही, मागं आळ्याला दिवसाच होतं.
आळ्याचा मोस्ट प्रॉबेबली ट्रान्झिट बिबट्या होता असं म्हणजे तेव्हा कळालं की तो कुठून तरी तो आला असेल आणि त्याचा प्रयत्न करत होता आणि त्या ह्याच्यामध्ये झाला. नॉर्मली लोकलाईट बिबट्या असेल ना तर तो तिथल्या
मग जसं तुमचं मन तळमळतंय आपल्या लेकरासाठी, तसं एक सर्वांना सामान्याचं मन सुद्धा तळमळलं पाहिजे त्याच्या
आपण नाही नाही मी सगळ्यांच्याच लेकर
सगळ्यांच्याच
लेकरासाठी.
ताई,
लेकरांसाठी.
वाघाला मारायला बंदी आहे, बरोबर आहे, पण ज्या वेळेस नव्हती आपण आता खूप आहेत ना माणसं, प्रत्येक याच्यामध्ये वाघ आहे, माणसागणित वाघ वाघ दिसतात.
सगळ्यांच्याच लेकरासाठी मी प्रत्येक वेळी हीच भूमिका सगळं करतोय आपण. आता झाली अडचण, खरं सांगतो, जवळपास साडेसातशे ते साडेसातशे ते नऊशे वाघ आहेत.
मग
सर जास्त आहे हो.
आता यासाठी आपण आता त्या का मी तुम्हाला आत्ता सांगण्यात काहीच अर्थ नाही. त्यासाठी आपण पहिल्यांदा हे पहिल्यांदा देशाच्या इतिहासात घडतंय. नसबंदीचं पण जे आपण जो जिथपर्यंत पुढं आणलंय हे आजपर्यंत कधीच घडलं नव्हतं ताई. मी तुम्हाला सांगतो, जाणारं प्रत्येक लेकरू हे मी माझंच लेकरू बघतो त्या ठिकाणी, त्यामुळे त्या तळमळीने भांडतोय, प्रत्येक वेळी भांडलोय.
पण सर असं भांडा की त्याचं आहे ना नायनाटच होईल.
पण याचा पर्याय ताई, याचा पर्याय आपण फार जवळ आलोय.
काहीतरी निर्णय झालाच पाहिजे.
ही दुर्दैवी घटना आहे, हे नुकसान कशानेच भरून येणार नाही. मी त्या दिवशी पण आम्ही जुन्नरला बैठक घेतली, जुन्नरला पण मी हेच सांगितलं का हे जवळ आले
सर एक काम करा ना, तुमचं वन विभाग आहे ना, भरपूर मोठं क्षेत्र आहे सर. हे तुम्ही आम्हाला पंचवीस लाख रुपये देता की नाही? पंचवीस लाख रुपये तुमच्या जवळ ठेवा, तुमच्या ज्याला आहे ना असं चांगलं जास्त फूट तुमचं कंपाऊंड करा, सगळे त्याच्यात सोडा ना. याला काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? पण आम आम्हाला नकोय. तुम मी काय म्हणते, हे पंचवीस लाख म्हणजे एका मुलाचं पै आज जीवन फक्त पंचवीस लाख आहे का सर?
त्यांनी जीव नाही येत ताई परत, त्यांनी जीव नाही येत परत.
तुम्ही मग विचार करा, आज मी शेतीत काम करीत आहे, मला पंचवीस लाख रुपये भेटल, ठीक आहे. आज एक लेकरू फायदा करीन, उसा सोडीन, मग बसल्या बसल्या मला सर पंचवीस लाख रुपये भेटल. कोणती माता असं करू शकते का?
ताई असं म्हणूही नका. आपण हा
नाही नाही सर, तुम्ही एक आईची तळमळ सम- मी काय म्हणते, तुम्ही समजून घ्या.
ताई शंभर टक्के मान्य आहे, ताई शंभर टक्के मान्य. मी म्हणजे मला याविषयी तुमच्याशी शंभर टक्के सहमत आहे.
आ पंच पंचवीस लाख हे नकोय आम्हाला सर. हे तुम्ही पैसे वाटप करताय ना, हे बंद करा.
हा स्वरूप
पण फक्त इथून आहे ना वाघाचं नियोजन आहे ना, प्रत्येक गावात एक सर्कल आहे, प्रत्येक गावात म, तुमची ठराविक जागा आहे, तिथं तुम्ही काय आज तुमचे येत्यात, तुमच्या मुलांना हे करा, हे वाजवा, ते वाजवा, हे हे करा, ते
हा विषय सोडा.
काही फरक पडत नाही त्यांनी.
करा. संध्याकाळच्या पारी येणार त्यांना म्हणावा असं याच्यातला एकही म्हणा, म्हणजे असं कोणतीही व्यक्ती म्हणा की ना आज माझं घर मध्ये ना वाघाला मी आम्ही हे करीतो आणि तिथं फक्त त्यांना म्हणावं की.
हे सातत्याने या गोष्टी होतात आणि हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की आता अवघ्या दहा दिवसाच्या अंतरामध्ये दोन चिमुकल्यांचा हकनाक जीव या बिबट्याच्या हल्ल्यात गेला. एक कुमशेतला घटना घडली आणि पिंपरखेडमध्ये ही घटना घडली आणि कुठल्याही नुकसान भरपाईनी कधी जीव परत येत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना वारंवार याविषयी पत्र लिहून झालेलं आहे की या संदर्भात एक ठोस कृती आराखड्यासाठी आपण बैठक लावा. पण हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी वेळ देता येतो, पण आमच्या लेकरांच्या जीवासाठी मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेळ देऊ शकत नाहीत. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती, एकदा येऊन बघा की अक्षरशः जसे कुत्रे दिसायचे ना तशी बिबटे रस्त्यावर दिसतात, जाता येता सकाळ संध्याकाळ दिसतात. आजचा परवाचा हल्ला हा दहा वाजता सकाळी हल्ला झालेला आहे आणि पाच वर्षाच्या लेकराचा जीव गेलेला आहे याच्यामध्ये. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आजही जर जवळपास नऊशे ते हजार बिबटे या जुन्नर वन विभागाच्या क्षेत्रात आहेत, जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, या चार तालुक्यांमध्ये एवढं असेल तर त्याला पुरेसं मनुष्यबळ असणं गरजेचं आहे, त्याला पुरेसे पिंजरे असणं आवश्यक आहे. एकट्या शिरूर तालुक्यासाठी किमान शंभर पिंजऱ्यांची अजून आवश्यकता आहे. एका पिंजऱ्याची किंमत फक्त एक लाख पाच हजार की दहा हजार रुपये एका पिंजऱ्याची किंमत येते. शंभर पिंजऱ्यांसाठी एक कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदय देऊ शकत नाहीत का आमच्या जीवासाठी? इतर सगळ्या गोष्टी आणि इतर तुमच्या जाहिरातबाजी जेव्हा होते ना, त्या जाहिरातबाजीवरचा खर्च थोडा कमी करा आणि या बिबट्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ही गोष्ट करा. केरळसारखं एक छोटं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करू शकतं तर आता दोन हजार सालापासून चौपन्न बळी गेले, चौपन्न जीव गेलेले आहेत या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. तर जो केंद्र सरकारच्या पातळीवरचा लढा आहे, या केंद्र सरकारच्या पातळीवरच्या लढ्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकारने ठामपणे भूमिका घेतली पाहिजे ना. शेड्यूल वनचा जो बिबट्या आहे तो त्याच्या नॅचरल हॅबिटॅटमधून बाहेर आलेला आहे हे रा-, केंद्र सरकारला सांगितलं पाहिजे ना, तर तुमचं डबल इंजिनचं सरकार कामाचं आहे ना. हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव आहे, पण हा लांबचा प्रस्ताव आहे. त्या नसबंदी झाल्यानंतर त्याची संख्या कमी व्हायला थोडा वेळ जाणार आहे, पण तात्काळ राज्य आपत्ती घोषित करून जेणेकरून हे जे वन विभाग आहे याला पुरेसं मनुष्यबळ असेल, पुरेशी साधन सामग्री असेल आणि ही जी कायम जीवाची भीती आहे ही कमी होण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची विनंती केली. मी पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो, कबुतरासाठी तुम्हाला बैठका घ्यायला जर वेळ असेल तर आमच्या लेकरांचा जीव जातोय, या बिबट्याच्या प्रश्नावर तातडीनं ठोस कृती आराखडा करा. तुमच्या दहा जाहिराती बंद करा, पण या विभागाला पुरेसा निधी आधी उपलब्ध करून द्या, पुरेसं मनुष्यबळ द्या आणि आमच्या लेकरांचे जीव वाचवा.
पण बिबटे जर पकडले तर ते अ, पिंजरे लावून बिबटे पकडणे ही तात्पुरती मलमपट्टी, कारण की ज्या ठिकाणी बिबटे सोडले जातात त्याची कॅपॅसिटी काही वर्षापूर्वी संपलेली आहे. मग हे बिबटे सोडलाच कुठे?
मग कौतुक करताय ना तुम्ही वनताराचं. वनताराला ऑलरेडी आम्ही पत्र लिहून झालेलं आहे, त्यामध्ये शंभर बिबटे हे सुरुवातीला पहिले वनतारामध्ये शिफ्ट करा असं सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी तरी कृती आराखडा करा ना लवकरात लवकर.
मग फक्त आम्ही वंताराचं कौतुक आणि याच्यावर जर ऐकतो तर याच्यातले एक ठराविक साईज जो बिबट्यांचा, समजा शंभर बिबट्या असतील, दोनशे बिबट्या असतील, हे आधी प्रायोगिक तत्वावर नेऊन वंतारामध्ये सोडा. हीच तर आमची मागणी आहे.
पण शंभर बिब शंभर बिबट्या सोडून हा प्रश्न सुटेल का?
किमान ही सुरुवात आहे, किमान ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे.
हजार बिबटे.
या सुरुवातीच्या दृष्टीने तीन चार महत्वाच्या गोष्टी आहे. बघा, ऊस आम्ही लावतो, आम्ही ऊस सोडू शकत नाही कारण ऊस एकमेव आमच्याकडे नगदी पीक आहे. ऊसाच्या बाबतीत सुद्धा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे चक्राकार पद्धतीनं ऊस लागवडीचं हे आहे, हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटलाही आपण मागणी करतो. ऊस आम्ही सोडू शकत नाही, पण त्या ऊसाचीच लपण बिबट्याने पकडलेली आहे. जर मग ऊसाची लागवड कमी करायची असेल तर आमच्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आधी अनुदान द्या, त्यांचं जे अर्थार्जनाचं साधन आहे ते तयार करा आणि मग तुम्ही मग आम्हाला हे शिकवा की बिबट्याची लपण आता ऊसात होते, त्यामुळे ऊस लागवड आली तर बिबट्याचा प्रश्न हा आणखी भीषण होतो. पण यावर महत्त्वाचा पर्याय बिबट प्रजनन नियंत्रणासाठी प्रस्ताव पहिला करणं, त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं तातडीनं शेड्यूल वन मधून बिबट्या काढण्यासाठी केंद्र सरकारकडे आग्रही भूमिका मांडणं, तिसरी गोष्ट वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ, पुरेशी साधन सामग्री देणं, राज्य आपत्ती ही बिबट मानव संघर्ष ही राज्य आपत्ती घोषित करणं. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आतापर्यंत तीन पत्र लिहून झालेली आहेत. जर केरळसारखं छोटं राज्य हत्ती आणि मानव संघर्षात जर राज्य आपत्ती घोषित करतं तर महाराष्ट्रानं हे करणं गरजेचं आहे. चौपन्न बळी गेलेत, अजून किती जीव जायची आपण वाट बघतोय. त्यामुळे या चार गोष्टी आधी प्राधान्यानं करणं गरजेचं आहे. राज्य सरकारकडं ही कळकळीची विनंती, एक ठोस कृती आराखडा करून याला एक स्पेशल टास्क फोर्स या बिबट मानव संघर्ष कमी करण्यासाठी आणि आमच्या लेकरांचे जीव वाचवण्यासाठी हे लवकरात लवकर करणं.